ठेवावी. पहिलं याच्यामध्ये गहू ठेवावे. गहू म्हणजे कशासाठी, की आपल्या घरातलं जे घट आहेत, म्हणजे आत्ताच्या भाषेत डबे आहेत, ते कधीही रिक्त राहू नयेत. सुख समृद्धी आपल्याकडे आपल्याला लाभावी. त्यानंतरच्या घटामध्ये काय घालायचं आहे मैत्रिणींनो? तांदूळ. वंशवृद्धी.
अच्छा.
वंशवृद्धी. एक तांदूळ लावल्यावर 100 शेकडो तांदूळ येतात.
अच्छा, म्हणजे ताई हे आपल्या हातात काय आहे? सुंदर दिसतंय अगदी.
खरंच सुंदर आहे आणि सोन्यासारखं चमकतंय.
किती सुरेख दिसतंय आणि सोन्यासारखं चकाकतंय.
प्रसाद, निरांजन, तुम्ही याचा कशाहीसाठी, कापरासाठी उपयोग करू शकता किंवा जे काही तुमचं, आणि अगरबत्ती.
नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे ठाण्याला जागृतीताईंकडे. या जागृतीताईंचे ह्यापूर्वीही मी अनेक व्हिडिओ केलेले होते. पितळ आणि तांब्याच्या अँटिक वस्तू या ताईंकडे मिळतात. या व्हिडिओना तुम्ही छान असा प्रतिसाद दिला देता, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आज या ताईकडे येण्याचं कारण म्हणजे बऱ्याच लोकांची रिक्वेस्ट होती की ताई आता श्रावण चालू होतोय, पूजा, वेगवेगळे सण समारंभ चालू होणार आहेत, तर त्यासाठी काही छान अशा तांबा पितळेच्या अँटिक वस्तूंचं कलेक्शन असेल तर नक्की दाखवा, म्हणून मी या जागृती ताईंकडे आज आलेली आहे. तर आपण त्यांच्याकडे असलेलं कलेक्शन आता आपण बघणार आहोत. का जागृती ताई?
नमस्कार.
ताई, तुमचे व्हिडिओ बघून आपल्याला बऱ्याच लोकांच्या छान छान कमेंट्स येतात, त्याबद्दल तुला काय म्हणायचंय?
खूप छान वाटतं मला.
हो ना,
खूप छान वाटतं जेव्हा खरंच खूप मला स्वतःला सुद्धा खूप मस्त मस्त कमेंट्स येतात आणि ते वाचून खरंच खूप बरं वाटतं आणि आपण जे काही करतोय त्याच्यात समाधान पण वाटतं.
हो, खूप छान असं कलेक्शन आहे या ताईंकडचं. ताई, आता सुरुवात करायची का?
नक्कीच.
चालेल. आता मला सांगा ना, काय काय तुम्ही आणलेलं आहे आज श्रावणासाठी, पूजेसाठी, गणपतीसाठी?
गणपतीसाठी नंतर आता गणपती येतील, त्यानंतर नवरात्र येईल. वेगवेगळ्या वस्तू मी पूजेसाठी आणलेल्या आहेत. त्यात पहिलं म्हणजे मी चौरंग आणले. तुम्हाला हव्या त्या साईजचे चौकोनी, आयताकृती आणि गोल असे चौरंग खूप छान छान डिझाईन.
अच्छा.
आणि ह्या सगळ्या चौरंगांचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे खूप जड आहे ते चौरंग, म्हणजे तुमच्याकडे ते पिढ्याआणि पिढ्या राहतील, पिढ्या आणि पिढ्या राहतील.
हो, जड आहेत हे काय. हो, खरंच आहे.
<coughs> म्हणजे अन्नपूर्णा म्हणा किंवा बाळकृष्ण म्हणा, तुम्ही याच्यावर खूप छान पद्धतीने ठेवू शकता.
खूप सुरेख आहे.
त्यानंतर सांगायचं झालं तर बघा, नारळात लावायची ही पिन आहे. या पिनेवर तुम्ही मस्तपैकी फुलं लावायची आहेत किंवा वेणी घालायची आहे, गजरा घालायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, हे बघा घुंगरू कडी आहे. हल्ली मैत्रिणींनो मी हे क्लिअर करू इच्छिते की पत्र्याची सुद्धा घुंगरू कडी आली आहे.
घुंगरू कडी आले आणि त्या एकदम स्वस्तात विकतात.
त्या ते लक्ष त्याचा स्वस्तात विकतात, पण मग त्याचा आवाज बरोबर नसतो.
हां.
त्यानंतर ही कलशकडी आहे, ही सुद्धा अगदी एकदा घेतली ना मैत्रिणींनो एकदम भक्कम मेटलची आहे ही आणि अगदी मस्त तुम्ही असे सुंदर असे हार घालू शकता.
हो, छान आहे.
खरं तर मी हे दाखवणारच होते, पण व्हिडिओच्या टाईम लिमिटमुळे तेवढं शक्य नाही.
हां.
मैत्रिणींनो, ही आहे निरंजन कडी. अगदी गोल नाजूक साजूक अशी ही निरंजन कडी आहे. आणि बऱ्याच मैत्रिणींनी मला असं विचारलंय की ही कशी वापरायची, तर समजा हे भांडं आहे माझ्याकडे आणि ह्याच्यात मला दिवा लावायचा आहे, तर ही म्हणजे तुम्ही पणतीमध्ये लावू शकता, तुम्ही कशातही लावू शकता. फक्त अशी ती मध्ये ठेवायची आहे, तेल घालायचं आहे, मध्ये ठेवायची आहे आणि छानपैकी ह्याच्यामध्ये आपली वात ओवायची आहे.
अच्छा, फक्त बरं कळलं.
फक्त वात ओवायची आहे. अगदी उपयुक्त.
म्हणजे कुठल्याही दिव्यात तुम्ही लावू शकता.
हा, तुम्ही कोणत्याही दिव्यात, म्हणून मी खास हा दिवा हे केला की तुम्हाला दाखवण्यासाठी.
हो. लहान मोठं कुठल्याही.
हा, लहान मोठ्या कोणत्याही दिव्यामध्ये. मैत्रिणींनो, आपण निरंजन कडी बघितली, आता तुम्ही बघू शकता समई कडी. समईमधून सगळं तेल असं खाली ओघळतं जेव्हा आपण वात लावतो.
बरोबर. हो.
तर सगळ्या गेल्या वर्षी पण हे खूप डिमांड होतं ह्या समई कडीला. तर सगळ्यांचा असा प्रश्न असायचा की कशी लावायची, कशी लावायची.
कशी लावायची, बरोबर.
तुम्ही असं समजा की ही समई आहे, हे फक्त असं ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या समईप्रमाणे हिला थोडं वाकवून ॲडजस्ट करायचं आहे.
अच्छा.
इथून वात घालायची आहे, आपली ओवायची आहे वात इथून.
आपली वात, हां. बरोबर.
आणि मग ती वात काय हो, तेल का ओघळणार नाही मैत्रिणींनो, कारण ही वात अधांतरी राहणार आहे, ती ह्या टच नाही होणार, त्यामुळे तेल नाही ओघळणार.
अच्छा. त्याला टच नाही होणार. हां. ते तेल नाही, बरोबर.
अतिशय उपयुक्त,
जेव्हा टच होतं तेव्हा ते तेल खाली ओघळतं.
हो, स्वस्त आणि मस्त अशी ही समई कढी.
अच्छा. खूप सुरेख.
हो, गेल्या वर्षीचा गेल्या वर्षी, हा, गेल्या वर्षी ही घुंगरू कढी, तर घुंगरू कढी तर त्याच्यामध्ये हे न्यू व्हर्जन आता आलंय घुंगरू कढीचं.
आपण एक इन्स्टाला रील केली होती ना ह्याची? अच्छा.
ज्यांना आवश्यक वाटेल, आवडेल त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा.
हो. आणि कसं त्याच्यात लोकांचं ऑब्जेक्शन असतं ना की काय हे घुंगरू म्हणे देवाला चालत नाहीत वगैरे.
हां, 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 मग ते ज्याची त्याची श्रद्धा आणि ज्याची त्याची इच्छा.
पण ते ज्याची जशी इच्छा आहे तशी. इच्छा. काय आपल्याकडे?
अजून माझ्याकडे देवांना आपल्या मस्त मस्त अंघोळ घालण्यासाठी अगदी आता जर हा टाईप मी दाखवते ना, पितळेची पण आहेत आणि ह्याच्यामध्ये छोटी मोठी पण आहेत.
घंगाळ. तांब्याची पण आहेत आणि पितळेची पण आहे. अच्छा, साईजेस आहेत.
समजा एखाद्या ताईंना असं वाटलं की नाही मला हे मोठं वाटतंय की मला ह्याच्यापेक्षा नाही दाखवू शकत, छोटी पण आहे त्याच्यापेक्षा मोठी पण आहेत, तुम्हाला पाहिजे त्या साईजमधली मिळतील.
हां. पण ती आता सगळी आपण दाखवू शकत नाही. हम्म. तर हे बघा मंडळी, बघू शकता ही आहे पितळेची आणि ही आहे तांब्याची.
आणि
हे बघा, तांब्यामध्ये पण हे बघा बघू शकताय, ते हवेने काळं पडेल म्हणून त्या ताईने काढत नाहीये, तर प्लॅस्टिकमधनंच बघा.
हां. ठीक आहे, एक काढते.
पाहिजे तर एक काढूया आपण.
देवांना किती आवडेल ह्याच्यात अंघोळ घातलेली.
हो, सुरेख, मस्तच आहे, छान.
आणि प्लस प्लस तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता, साईड फ्लॉवर्स टाकून ठेवू शकता, तुम्ही रांगोळीमध्ये ठेवू शकता डेकोरेशन करायला, आणि देवांना तर आवडेलच.
हो, त्याच्यात फ्लॉवर्स टाकून ठेवू शकता. हो. हो, म्हणजे homedecore प्लस देवाची आंघोळ.
<laughs> हां, असं. घंगाळं जे तांब्यामध्ये घंगाळं आहेत ना मैत्रिणींनो, तर हे तर आहेच, पण ह्याच्यापेक्षा आपल्याला आंघोळीसाठी सुद्धा
अच्छा, मोठ्यांचं पण आहे. अरे वा, खूप छान.
आता हे माझं वापरातलं आहे.
वाव. तर ताई तुम्ही असं एवढं पण मोठं अवेलेबल करून देता?
हो, आता सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे.
वाव, छान, सुरेख आहे बघा. हे बरेच जण असं होम डेकॉरसाठी पण यूज करतात आणि स्वतःला आंघोळीसाठी पण.
आंघोळीसाठी.
अगदी पारंपरिक आपला.
मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मैत्रिणींनो, घंगाळातल्या पाण्याने अंघोळ केली तर गंगेतल्या पाण्याने अंघोळ केल्याचं पुण्य मिळतं असं आपले पूर्वज मानत होते.
पारंपरिक. पुण्य लागतं.
त्यामुळे मी गेल्या एका व्हिडिओमध्ये पण हे सांगितलं होतं आणि मी स्वतः सुद्धा माझ्या बाथरूममध्ये आम्ही घंगाळातूनच पाण्यातून अंघोळ करतो.
आपण पूर्वी बंबातून पाणी घ्यायचो आणि घंगाळात ओतायचो ना.
हो, आणि माझ्याकडे ह्या घंगाळ म्हणजे हे जे अंघोळीचं घंगाळ आहे तर त्याच्याबरोबर तांब्यासुद्धा आहे.
हो. हो का? तांब्याचा तांब्या.
अंघोळीचा तांब्या, तांब्याचा तांब्या आहे, वेगळ्या घाटणीचा आणि वेगळ्या शेपचा असं.
अच्छा. वाव.
म्हणजे खूप छान. लहान बाळांना तर मी म्हणेन की सगळ्यांनी ह्या घंगाळातल्या पाण्याने जरूर अंघोळ घालावी.
आंघोळ घालावी आणि मग मुलं एन्जॉय पण करतील ना त्याच्यात.
एन्जॉय करतात आणि एक संस्कार होतो, आपली परंपरा कळते मुलांना सुद्धा.
हं. संस्कार होतात. बरोबर आहे. ताई, आता अजून आपल्याकडे काय आहे हे?
हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे अगदी प्रत्येकाच्या बजेटप्रमाणे, अगदी प्रत्येकाच्या बजेटपणाप्रमाणे छोट्या मोठ्या अगदी 150 रुपयापासूनच्या घंट्या आहेत.
घंटा.
या बघा, ही छोटी
वाव, छान आहे. ही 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 अगदी नाजूकशी छान आहे. आटोपशीर अगदी.
आणि आवाजही तुम्ही बघू शकता.
हो,
बघा ही बघा, ही
वाव, असा मंजूळ येतोय ना?
रिदम आहे.
हा.
ह्याच्या याला रिदम आहे.
हा.
आपण कशासाठी घंटा वाजवतो? पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा घरात येण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाण्यासाठी आपण घंटा वाजवतो किंवा घंटी वाजवतो.
बरोबर. घंटा वाजवतो.
सॉरी, घंटी वाजवतो.
हम्म.
तर
खूप छान.
त्यामुळे ह्याचा रिदम खूप महत्वाचा.
हम्म.
आणि ताई आता आपल्याकडे हे काय टाळ?
हां, टाळ. तर मी माझ्या मैत्रिणींना एक इथे सांगू इच्छिते, 50% टाळ हे लोखंडाचे आले आहेत बाजारामध्ये. माझ्याकडे जे टाळ आहेत ते brass म्हणजे पितळचेच आहेत.
असली तांब्या आता पितळेचे.
एकदा घ्यायचा आहे, लाईफ टाईम वापरायचा आहे, वापरायचा आहे.
पिढ्याना पिढ्या.
हे बघा, हे माझे टाळ तुम्ही बघू शकता.
मोठे आहेत.
आणि त्याला असा छान असा हा गळ्यात घालायला बेल्ट पण आहे, भक्कम असा बेल्ट पण आहे.
हे मोठे आहेत. रिबेन हां. छान आहे आणि बेल्ट पण भक्कम आहे.
हो हो हो. म्हणजे तुम्ही एकदा घेणार ना मैत्रिणींनो, तर तुमच्याकडे हे वर्षानुवर्ष, म्हणजे मी अगदी सांगेन की हे राहील वर्षानुवर्ष.
हां. वर्षानुवर्ष. हो, खरंच आहे.
त्यानंतर दाखवायचं झालं तर हा सुंदर असा किती छान घाटणीचा पितळेचा,
तांब्या सुरेख. मस्तच आहे, अगदी छान. असं बघूनच किती प्रसन्न वाटतंय ना, छान वाटतंय.
खरंच छान आहे. आणि मैत्रिणींनो मी एक सांगते, ज्या वस्तू मला आवडतात ना त्याच मी <laughs> विक्रीला आणते.
हो ना.
जे मला आवडत नाही, मला पटत नाही ते मी आणत नाही.
ताई हाही तांब्या खूप छान आहे.
हो, मुरादाबादी डिझाईन असलेला हा तांब्या तुम्ही म्हणजे गडवा म्हणून पण वापरू शकता किंवा फ्लॉवर पॉट म्हणून सुद्धा वापरू शकता.
किती सुरेख दिसतोय, खूप छान. हो, छोटासा लोटा म्हणता येईल त्याला.
लोटा म्हणता येईल.
आणि ताई हे काय आहे?
नो, ही उतरंड आहे आणि ही देव्हाऱ्यात जरूर ठेवावी. हे अगदी नक्की याचे काही असावं, असावं, हे असावं.
प्रत्येक घरात असावंच ना? तर ताई ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या सायझेस पण असतात का?
हो, ज्यांच्याकडे कमी आहे जागा किंवा ज्यांच्याकडे छोटा देव्हारा आहे त्यांच्यासाठी छोट्या पण आहेत माझ्याकडे उतरंडी. म्हणजे घट हे जे कलश आहेत त्यांचा किंचित आकार वेगळा आहे, छोटी साईज पण छोटी.
अच्छा. हां, छोटी साईज.
हां हां हां,
तर ताई ह्याच्यात ना मी असे मोठे-मोठ्या उतरण साऊथमध्ये देवळातून पाहिलेले आहेत.
नक्कीच. हे साऊथला पण आपणही पूर्वी इवन पूर्वी आपले पूर्वज तर मडक्याचे पण ठेवत होते.
हां. हां. हां.
मडक्या म्हणजे मातीचं, सॉरी, मातीचं ठेवत होते.
मडकी भरून ठेवायचे. मातीचे मटका. हां.
मटके.
ताई मला सांगणार का ही उतरण जी आहे ही आपण देव्हाऱ्यात का ठेवायची?
उतरण देव्हाऱ्यात जरूर ठेवावी. आणि सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की आपण जी दररोजची पूजा करतो, हळद कुंकू जी काय आपण स्तोत्र म्हणतो किंवा जे काय असेल ते, त्यापेक्षा वेगळे असं काही करायचं नाही आपल्याला. आणि पूजेमध्ये ती ठेवावी. पहिलं याच्यामध्ये गहू ठेवावे. गहू म्हणजे कशासाठी की आपल्या घरातलं जे घट आहेत, म्हणजे आत्ताच्या भाषेत डबे आहेत, ते कधीही रिक्त राहू नयेत. सुख समृद्धी आपल्याकडे आपल्याला लाभावी. त्यानंतरच्या घटामध्ये काय घालायचं आहे मैत्रिणींनो? तांदूळ. वंशवृद्धी, वंशवृद्धी.
अच्छा.
एक तांदूळ लावल्यावर 100 शेकडो तांदूळ येतात.
अच्छा, म्हणजे हे त्याच्या मागचं लॉजिक आहे.
लॉजिक आहे वंशवृद्धी. त्यानंतर साखर. तिसऱ्या घटामध्ये साखर भरावी. घरातील कुटुंबियांमध्ये गोडवा राहायला पाहिजे, परस्परामधला गोडवा.
गोडवा. म्हणजे आपल्या आपल्या वंशजांनी, आपल्या पूर्वजांनी अशा छान रूढी परंपरा तयार केलेल्या आहेत.
त्यानंतर परंपरा तयार केल्या. आणि त्यानंतर हळद आणि कुंकू हे सौभाग्यासाठी, सौभाग्याचं प्रतीक हळद आणि कुंकू.
याचं प्रतीक. हां. हां.
आणि असं ह्याची अगदी जरूर पूजा करावी.
मग ताई हे कधी कुठल्याही दिवशी आपण ठेवू शकतो ना?
मंगळवारी किंवा शुक्रवारी ठेवावं, श्रावण महिन्यात सुरुवात करावी आणि पौर्णिमेला सुरुवात करावी.
वा.
आणि पौर्णिमेच्या दिवशी, हां, आता आपण याची पूजा केली, आपण सगळं अगदी चाललंय आपलं व्यवस्थित, पण ह्याला कधी बदलावं, कधी बदलावं तर
बरोबर. हा, कधी बदलायचं? मी आता तेच विचारणार होते की बदलायचं कधी?
पौर्णिमेच्या दिवशी यातलं सगळं जे आपण वस्तू आहेत त्या आपण आपल्या साखर साखरेच्या डब्यात, गहू,
धान्य. हां. अच्छा, म्हणजे आपल्याच डब्यात ओतायचं परत.
हां, म्हणजे हे जे ह्याला प्रसादाचं आपल्या जेवणाला एक रूप येईल, स्वरूप येईल आणि ही संकल्पना आहे ह्याच्या मागे, ह्याच्या मागे ही संकल्पना.
महत्व. हां. येईल. अच्छा, हे मला माहिती नव्हतं. छान सांगितलं ताई.
हो हो. आणि म्हणजे नक्की. आणि समजा पौर्णिमेला तुम्हाला नाही जमलं काही कारणाने, तुम्ही कुठे बाहेर गेलायत काय, तर कोणताही मंगळवार आणि शुक्रवार ह्याच्यासाठी योग्य आहे.
खूप छान माहिती दिलीत ताई या उतरणविषयी. बऱ्याच लोकांना माहिती नसतं आणि अतिशय युजफुल अशी ही माहिती होती.
हां, आपल्याच्याने ना होईल तेवढं नक्की करावं.
हो, खरंच आहे ते. धावपळीचं आपलं लाईफ असतं, तर हे काय ह्याला काय एवढा वेळ लागत नाही.
नाही वेळ लागत.
एकदाच करून ठेवायचं आहे ते.
अगदी आपण जो रेग्युलर दिवा लावतो, हळद कुंकू वाहतो, एखादं जे काही आपलं स्तोत्र म्हणतो, that is enough.
ते खूप छान. तर ताई ह्या छान अशी इन्फॉर्मेशन दिली त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
मैत्रिणींनो, आपल्याकडे ना पूजेची अशी मी थाळी पण बनवली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की ह्या सुंदर अशा कमळाच्या आकाराच्या वाट्या आहेत आणि हळद, कुंकू, साखर, अक्षदा किंवा अबीर गुलाल, म्हणजे तुम्ही सगळं याच्यामध्ये ठेवू शकता. आणि
आणि हे असे ताट, पितळेचं ताट आहे ना?
हो, आणि प्लस त्यानंतर तुम्ही ह्या ताटाचा उपयोग ट्रे म्हणून सुद्धा करू शकता.
हो, खूप छान.
ट्रे म्हणून सुद्धा करू शकता, प्रसादासाठी करू शकता, फुलं ठेवण्यासाठी करू शकता, ओवाळण्यासाठी, औक्षण करण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता.
ओवाळण्यासाठी. हो, खूप छान आहे.
तर माझ्याकडे ना मैत्रीण, अगदी प्रत्येक साईजचे ताट आहे माझ्याकडे, प्रत्येक साईजचं ताट आहे.
ताई ह्याच्यात साईजेस असतील ना? अच्छा.
आणि मग ह्या साईजप्रमाणे तुम्हाला त्या पद्धतीने किंवा त्या मापाने वाट्यासुद्धा अवेलेबल आहेत.
वाट्या पण मिळतील. खूप हे मोठी साईज. खूप छान आहे. ताई, हे आपल्या हातात काय आहे? सुंदर दिसतंय अगदी.
खरंच सुंदर आहे आणि सोन्यासारखं चमकतंय.
किती सुरेख दिसतंय आणि सोन्यासारखं चकाकतंय.
मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या भाऊबीजेला सुद्धा हे देऊ शकता, रक्षाबंधनला पण देऊ शकता.
किती छान.
बघा, तुम्ही बघू शकता, हे अतिशय सुंदर असे घुंगरू इथे लावलेले आहेत.
मस्त. खूप छान.
आणि हळद कुंकू, प्रसाद, निरांजन. तुम्ही याचा कशाहीसाठी, कापरासाठी उपयोग करू शकता किंवा जे काही तुमचं, आणि अगरबत्ती असे.
ताई, ह्याच्यात साईजेस आहेत का?
नाही, ही एकच साईज आहे आणि सुंदर अशी मध्ये डिझाईन आहे, छानपैकी बघू शकता तुम्ही.
ही एकच फिक्स साईज आहे. खूप छान. अगदी म्हणजे खूप छान असं रिअल रॉयल लुक येतोय त्याला.
रॉयल लुक आहे.
सुरेख अगदी.
तुम्ही भाऊबीजेला, रक्षाबंधनला पण भावाला देऊ शकता गिफ्ट म्हणून तुम्ही, म्हणजे ही कायमची आठवण राहील.
हो, कोणाला आपण गिफ्ट देऊ शकतो. खूप छान. सुरेख आहे, खूप छान. तर ताई, खूप छान अशी इन्फॉर्मेशन दिली आणि खूप छान छान ह्या आपण वस्तू बघितल्या. चौरंग पाहिले वेगवेगळ्या टाईपचे, ही कलश कडी पाहिली, घुंगरू पाहिले, हां, निरंजन कडी, हा आपला नारळाचं pin, घंगाळं, वेगवेगळ्या टाईपची घंटी, उतरण, तांब्या, लोटा काही म्हणा, त्याचप्रमाणे टाळ आणि हे छोटे टाळ आणि लहान मोठे घंगाळं, असं बरंच आपण पाहिलं.
रंजन कडी, pin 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 pin, टाळ, छोटे टाळ.
छान ह्या ताईकडे ह्याच्यापेक्षा अजून खूप काही आहे, पण ते आपण एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही आहे. तर आणि ताई, मला एक असं विचारायचं होतं की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे पण आहेत ना?
हो,
हां, तर मग आता आपण दुसरा व्हिडिओ तो दिव्यांचा करणार आहोत.
नक्कीच. माझ्याकडे कमीत कमी 25 प्रकारचे दिवे आहेत.
हां, तर मंडळी, ह्याच्या पुढचा व्हिडिओ आमचा दिव्यांचा असणार आहे, तो देखील नक्की पहा. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. ह्याच्या पुढचा व्हिडिओ आहे तो दिव्यांचा आहे, तर स्टे ट्यून.